श्री स्वामी समर्थ. सर्व भक्तांचे Swamikrupa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व भक्तांवर Swamikrupa कायम असावी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नागपंचमीची पौराणिक कथा काय आहे. पण त्याआधी Swamikrupa चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलला नक्की सहकार्य करा. बघा, श्रावण महिन्यातील पवित्र असा नागपंचमीचा सण आज आहे. नागपंचमीच्या सणाला नागदेवतेची पूजा केली जाते. नागांना नैवेद्य दाखवून मैत्रिणींसोबत खेळ खेळले जातात. नागोबाच्या मंदिरात झाडाला झोके बांधून उंच झोक्यांची स्पर्धाही आयोजित केली जाते. महिलांचा हा अत्यंत आवडता असा सण आहे. जसे प्रत्येक सणामागे एक चांगला हेतू असतो तसा नागपंचमी सणाबद्दलही आहे. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केली जाते, त्याची कथाही वाचली जाते. नागदेवतेची पौराणिक कथा काय आहे हे आपण जाणून घेऊ. कथा पुढीलप्रमाणे. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवसही आला. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं तर वारुळात जी नागांची पिल्ले होती त्यांना नांगरांचा फाळ लागला आणि ती मरण पावली. काही वेळाने नागिन तिथं आली. आपलं वारूळ तिने पाहिलं तर तिला तिथे वारूळ दिसलंच नाही आणि तिची पिल्लेही तिला दिसेनात. तिने आजूबाजूला पाहिले तेव्हा तिला रक्तानं भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तेव्हा तिला लक्षात आले की या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, आता मी सुद्धा या शेतकऱ्याच्या पूर्ण घराचा निर्वंश करणार. मग ती फणफणतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना व शेतकऱ्यांना दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढे तिला समजलं की शेतकऱ्याची अजून एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी होती तिथे ती आली. तिच्या घरी येऊन पाहिले तर काय, त्या मुलीने पाटावर नागिन व त्यांची 9 पिल्ले काढली होती. तसेच त्यांची पूजाही केली होती. नागाला लाह्या, दुर्वा, आघाडा वाहिला होता. दुधाचा नैवेद्य दाखवला होता व डोळे मिटून मंत्रजाप करत होती. ही सर्व पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली आणि त्या मुलीला म्हणाली, बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती प्रचंड घाबरली. नागिन म्हणाली, बाई, भिवू नकोस, विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दे. तिने नागिनीच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. ते ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. मग तिने मुलीला सारी हकीकत सांगितली. मुलीला फार वाईट वाटलं.
मग तिने नागिनीला तिचे आईवडील जिवंत होण्यासाठी उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना प्रचंड आनंद झाला. तिने वडिलांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं नाही केलं तरी चालेल, पण नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले पदार्थ खाऊ नयेत, नागोबाची पूजा करावी, तसेच मनोभावे नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी हा सण पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हाला आम्हाला हो. ही सात्या उत्तराची कहाणी पाच्या उत्तरी सुफळ संपूर्ण.